नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता महाराष्ट्र सरकारने मोफत शिलाई मशीन योजनेची यादी जाहीर केली. पहा कोणाला मिळणार लाभ. तर भारतीय समाजात महिलांचे सक्षमीकरण करण्यासाठी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. देशाच्या विकासात महिलांचा सहभाग वाढणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या लाभवणं बनवणे या उद्देशाने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. ही योजना म्हणजे मोफत शिलाई मशीन योजना, जी देशभरात लाखो महिलांच्या जीवनातील स सकारात्मक बदल घडवून आणण्याची क्षमता बाळगते. योजनेचे पार्श्वभूमी आणि उद्देश. भारतात अनेक महिला घराबाहेर पडू शकत नाहीत किंवा पूर्ण वेळ नोकरी करू शकत नाहीत. मात्र ह्या महिलांमध्ये कौशल्य आणि सक्षमीकरणासाठी जी योग्य साधनांची अनभावी वाया जात आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने महिलांना घरबसल्या रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी मोफत शिलाई मशीन योजना सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश आहे की महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळावे आणि त्या स्वावलंबी बनाव्यात. हा मोठा सरकारचा मोठा उद्देश आहे. योजनेची व्याप्ती आणि लक्षणे. या योजनेअंतर्गत देशातील प्रत्येक राज्यातील किमान पन्नास हजार महिलांना मोफत शिलाई मशीन पुरवण्यात येणार आहे. विशेष म्हणजे या योजनेत केवळ मशीन देणे एवढ्यापुरतेच मर्यादा नाही, तर लाभार्थी महिलांना शिलाई मशीन कामाचे मोफत प्रशिक्षणही देण्यात येणार आहे. यामुळे येत्या या क्षेत्रात व्यावसायिक पातळी काम करण्यास मदत होईल. पात्रता. योजनेचा लाभ घेण्यासाठी काही ठराविक निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. वयोमर्यादा अठरा ते पंचेचाळीस वर्ष असणे आवश्यक आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत कमी असावे. अर्जदार महिलांना भारतीय नागरिक असावे. कौटुंबिक कोणतेही सदस्य सरकारी नोकरीत नसावा. टेलरिंग क्षेत्रातील अनुभव किंवा आवड असणे गरजेचे आहे. अर्ज प्रक्रिया. योजनेसाठी अर्ज करण्यासाठी प्रक्रिया सोपी आहे, सुलभ ठेवण्याची ठेवण्यात आली आहे. इच्छुक महिलांना दोन पद्धतीने अर्ज करू शकतात. ऑनलाईन पद्धतीनं पी एम विश्वकर्मा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज करता येतो. सी एस सी I डीद्वारे नोंदणी करावी लागते. आवश्यक कागदपत्रे डिजिटल स्वरूपात अपलोड करावी लागतात. ऑनलाईन फॉर्म भरून सबमिट करावे लागतं. ऑफलाईन पद्धत जवळच्या सी एस सी केंद्र किंवा जनसेवा केंद्रात जाऊन अर्ज करता येतो. आवश्यक कागदपत्रांची प्रती सोबत घेऊन जाणे आवश्यक आहे. केंद्रातील कर्मचारी अर्ज भरण्यास मदत करतात. आवश्यक कागदपत्रे. योजनेसाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे आवश्यक आहे. आधार कार्ड, राशन कार्ड, बँक खात्याचे तपशील, उत्पन्नाचा दाखला, शैक्षणिक पात्रतेचं प्रमाणपत्र असल्यास. योजनेचे महत्त्व आणि प्रभाव. ही योजना अनेक स्तरांवर महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आर्थिक सक्षमीकरण, महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी, कुटुंबाचा उत्पन्न वाढ, आर्थिक स्वातंत्र्य, सामाजिक प्रभाव, महिलांचा आत्मविश्वास वाढणे, कौटुंबिक निर्णय प्रक्रियेत सहभाग वाढणे, समाजात सन्मानाची वागणूक मिळणे, कौशल्य विकास, व्यावसायिक प्रशिक्षण, नवीन तंत्रज्ञान शिकण्याची संधी, व्यवसाय व्यवस्थापन कौशल्य. मोफत शिलाई मशीन योजना ही केवळ एक कल्याणकारी योजना नाही, तर ही महिला सक्षमीकरणासाठी विशेष टाकलेली एक महत्त्वाची पाऊल आहे. या योजनेमुळे लाखो महिलांना स्वावलंबी बनण्याची संधी मिळणार आहे. त्या त्यांच्या कौशल्याचा योग्य दिशा मिळणार आहे आणि त्यांच्या कुटुंबाचा आर्थिक स्थिती सुधारणार होणार आहे. अशा प्रकारच्या योजना भारतीय समाजातील महिलांना सामाजिक व आर्थिक स्थितीत मूलभूत बदल घडवून आणण्यासाठी मदत करतील. हे आपले जे केंद्र सरकार आहे, नरेंद्र मोदीजी, हे तुमच्या महिलांसाठी एक नवीन ही योजना आणलेली आहे. ज्याचप्रमाणे राज्य सरकारने माझी लाडकी बहीण योजना आणलेली आहे, त्याचप्रमाणे नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा आपल्या भारताच्या रहिवासी महिलांसाठी ही मोफत शिलाई मशीनची ही योजना आणलेली आहे. ज्या महिला प्रा पात्र आहे या योजनेत, त्या महिलांनी एक वेळेस अवश्य त्यांचा फॉर्म भरून शिलाई मशीनची जी मशीन भेटणार आहे ती मशीनचा लाभ घ्या आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण की जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ बघून या स्कीमचा लाभ घेतला पाहिजे. त्यासाठी जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्या चॅनलवर असेच नवनवीन जे स्कीम असतात ते आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळते. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.